सप्रेम जय भीम सगळ्यांना. आज खूप दिवसानंतर मी हा व्हिडिओ बनवते आहे. दिल्लीच्या शो नंतरचा हा पहिला व्हिडिओ आहे. आज सकाळी सकाळी आम्ही सगळेजण एका नव्या उत्साहामध्ये मुंबईच्या मी रमाई नाटकाची तयारी करत आहोत. प्रकाश सर काही दिवस गावी गेले होते, आज ते आलेले आहेत आणि आता अनिल जो आपल्या नाटकाचं म्युझिक करतोय रमाई नाटकाचं, तो नांदेडला असतो आणि नांदेडवरून तो आज सकाळी साडेपाच च्या ट्रेननी निघालेला आहे. तो परभणीमध्ये आता पोहोचलाय आणि आम्ही दोघ जण अनिलला घेण्यासाठी स्टेशनवर आता पोहोचणार आहोत आणि त्यानंतर आम्ही आमच्या नाटकाची प्रॅक्टिस करणार आहोत. मुंबईमध्ये पनवेलला हा शो आहे सात तारखेला. तर खूप छान वाटतंय की एका मुंबई किंवा पुण्यासारख्या ठिकाणी आम्हाला संधी मिळते. आता दिल्लीचा शो झाला, आता मुंबईला आम्ही येत आहोत. तितक्याच मेहनतीने आणि तितक्याच ताकदीने आम्ही मुंबईचा शो सादर करणार आहोत. सो खूप भारी वाटतंय की मुंबईचा प्रवास, दिल्लीचा प्रवास आणि माहित नाही अजून कुठे कुठे आमचा हा प्रवास असणार आहे, पण आम्हीही तितकीच मेहनत करतो की लोकांपर्यंत आमचा जो कन्सेप्ट आहे, ज्या रमाईचा इतिहास आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो, तो इतिहास त्याच ताकदीने लोकांपुढे आला पाहिजे. म्हणून आम्ही सुद्धा कष्ट, मेहनत आणि जिद्दीनं हे कार्य करत आहोत. आज सकाळचे सात वाजून बावीस मिनिट झालेले आहेत. तर आम्ही आता अनिलला घेण्यासाठी चाललोय. तो तर ऍक्च्युली त्याचं दिवसभर काम असतं. त्यांनी काय राज्यनाट्य स्पर्धेचं कुठलं तरी काम घेतलेलं आहे. नाईटला तो रात्री बारा एक वाजेपर्यंत कामात असतो आणि तिथून वेळ काढून मग परत तो प्रॅक्टिससाठी पुन्हा इथे परभणीला येतो. सो हे डेडिकेशन खूप महत्वाचं आहे आणि तुमची हीच मेहनत त्या दिवशी कामी येत असते ज्या दिवशी तुम्ही रंगमंचावर तुमचं नाटक सादर करत असता. आम्ही आता परभणीच्या रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत आणि हे आमचे अनिल सर ते वेट करतायत. अनिल आता आलेला आहे आणि आम्ही आता मस्तपैकी आज नाटकाची प्रॅक्टिस करणार आहोत. तर भारी वाटतंय, दिल्ली नंतर मुंबईचा डायरेक्टली आमचा हा प्रवास आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या कृपेने आणि बाबासाहेबांच्या पुण्याईनं आम्हाला वेळोवेळी नवीन संधी मिळत आहे. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी तर समाज सुधारण्यासाठी लय प्रयत्न केले, जागोजाग त्यांनी शाळा बी काढल्या, तरी बी आपल्या समाजातले लोक शिकून का नाही. तर बघत राहा पुढे, तुम्हाला आमचा हा प्रवास बघायला मिळतोय, नाटकाची प्रॅक्टिस आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल अशी अपेक्षा करते. माझं काम, माझं कार्य, आमची मेहनत, आम्ही करत असलेलं हे सामाजिक कार्य जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की शेअर करत जा, लाईक सबस्क्राईब करत जा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचा व्हिडिओ पोहोचवत जा. कारण आम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणारे तुम्ही सगळेजण आहात. तुमच्यामुळेच मला ही काम करण्याची ऊर्जा आणि हिंमत मिळते. तर अ, कार्य आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Jai Bhim.